नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Grisha Careersमध्ये तुमचं परत एकदा मनापासून स्वागत आहे. आणि आज आपण परत एकदा श्रेणीवरील प्रकरण घेऊन आलेलो आहोत आणि हा आपला लेक्चर क्रमांक दुसरा आहे आणि यामध्ये आपण शाब्दिक उदाहरणे बघणार आहोत. मागील व्हिडिओमध्ये आपण श्रेणीचं स्पष्टीकरण, श्रेणीची आपलं बेसिक माहिती जाणून घेतली आणि त्यानंतर श्रेणी कशी ओळखायची त्यावरील उदाहरणे ते सुद्धा बघितले. तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर सुरुवातीला तो व्हिडिओ बघून घ्या, जेणेकरून तुम्हाला हा व्हिडिओ समजण्यास जास्त अवघड जाणार नाही. ठीक आहे, तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल मित्रांनो तर या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला बघूया आपण प्रश्न क्रमांक 1. आता प्रश्न क्रमांक 1 असा आहे मित्रांनो की संजूच्या बँकेत सुमारे 9,000 रुपये बचत आहे. ठीक आहे, संजूच्या बँकेमध्ये किती रुपये आहे? 9,000 रुपये आहे आणि तो दर महिन्याला 200 रुपये बँकेत जमा करतो. बघा आता 9,000 रुपये त्याच्या अकाउंटमध्ये आहे. पहिल्या महिन्यात त्यानं 200 रुपये जमा केले म्हणजे 9,200 रुपये झाले. दुसऱ्या महिन्यात परत 200 रुपये म्हणजे किती? 9,000. आता 400 रुपये आहे त्याच्या बँकेमध्ये. परत तिसऱ्या महिन्यात त्यानं 200 रुपये, असे करता करता त्यानं 24 महिने असे पैसे जमा केले. ठीक आहे, म्हणजे हा पहिला महिना 9,000 ते 9,200 म्हणजे हा पहिला महिना, हा दुसरा महिना, असे करता करता त्यानं 24 महिने, किती मित्रांनो, 24 महिने पैसे भरले. तर त्याच्या खात्यामध्ये किंवा त्याच्या अकाउंटमध्ये एकूण पैसे किती जमा झाले ते आपल्याला काढायचं आहे. आता बघा, ही आहे T1 म्हणजे पहिले पद, यालाच आपण A न कन्सिडर करतो. हे आहे दुसरे पद, हे आहे तिसरे पद आणि हे आहे 24वे पद. ठीक आहे, या मधातले याच्यात चौथे पद, पाचवे पद, सहावे पद असे करता करता हे आहे 24वे पद. ठीक आहे, तर 24वे पदची किंमत किती आहे हे आपल्याला येथे काढायचं आहे. ठीक आहे, जसं पहिल्या पद 9,000, दुसरे पद 9,200, तिसरे पद 9,400, असं करता करता 24वे पद किती आहे म्हणजे त्याच्या अकाउंटमध्ये किती रुपये जमा होतात हे आपल्याला काढायचं आहे. ठीक आहे, म्हणजे एची किंमत किती इथे, एची किंमत आहे 9,000 रुपये. डिफरन्स म्हणजे फरक कितीचा आहे रे, 200 रुपयाचा फरक आहे. प्रत्येकांमध्ये कितीचा फरक आहे, 200चा फरक आहे. ठीक आहे, आणि आपल्याला एन काढायचा आहे, एन नाही T24 म्हणजे 24वे पद काढायचं आहे. ठीक आहे, मग 24वे पद काढण्यासाठी बघा काय करावं लागेल तुम्हाला. आपलं सूत्र आहे, आपणास माहीत आहे, TN बरोबर A plus N minus 1 into D, हे आपलं सूत्र आहे. ठीक आहे. मग TNच्या जागी किती? T24. TNच्या जागी किती रे मित्रा? T24. म्हणजे एची किंमत किती? 9000 अधिक एनच्या ठिकाणी बघा 24 आहे, म्हणजे 24 वजा 1 गुणिला डिफरन्स कितीचा आहे? 200चा डिफरन्स आहे, फरक 200चा आहे. ठीक आहे. मग बघा 9000 अधिक 24मधून 1 गेलास 23 आणि 23 दोने 56, 23 दोने किती होतात? 56. 23 दोने 56 नाही, 23 दोने 46 होतात. 23 दोने किती? 46 आणि 46वर 2 0. ठीक आहे. 24मधून 1 गेल्यास 23, 23 दोने 46 वर 2 0 म्हणजे 4600. आता बघा यांची करा बेरीज, 0 अधिक 0 0, 0 अधिक 0 0, 0 अधिक 6 6 आणि 9 4 13, म्हणजे T24 म्हणजे 24वां पद किती रे? 13,600. म्हणजे त्याने कोणे? संजूने प्रत्येक महिन्यात 200 रुपये भरत गेले असता 24व्या महिन्यामध्ये त्याच्या अकाउंटमध्ये 13,600 रुपये राहतील. त्याच्या अकाउंटमध्ये, त्याच्या खात्यामध्ये 24 महिन्यानंतर 13,600 रुपये राहतील. ठीक आहे. तर अशा प्रकारे हा अत्यंत सोपा प्रश्न आहे. आता याच्याचप्रमाणे दुसरा प्रश्न बघा. तर प्रश्न असा आहे मित्रांनो, रघु एका रिक्षात बसला. ठीक आहे, रघु एका रिक्षात बसला तेव्हा मीटर भाडे 15 रुपये होते. ठीक आहे, जेव्हा तो एका रिक्षामध्ये बसला तेव्हा मीटरचं भाडं म्हणजे मीटरवर रिडिंग किती होतं? 15 रुपये पर युनिट होतं. त्यानंतर प्रत्येक किलोमीटरला तो 3 रुपये वाढत होते. ठीक आहे, म्हणजे प्रत्येक किलोमीटर पहिल्या जेव्हा तिथून ज्यानं स्टार्टिंग केलं तेव्हा 15 रुपये, मग 1 किलोमीटर गेल्यावर 3 रुपये वाढले, दुसरा किलोमीटर गेल्यावर परत 3 रुपये वाढले, असे करता करता 3 रुपये वाढत गेले. मग बघा सुरुवातीला त्याच्याकडे मीटर भाडे किती होते? 15 रुपये, 3 रुपये वाढत गेले म्हणजे पहिल्या किलोमीटरला 18. ठीक आहे, जेव्हा स्टार्ट झाला तो 15 होते, मग 1 किलोमीटर गेल्यावर 18 झाले, परत 2 किलोमीटर गेल्यावर 21, त्याच्यानंतर परत 1 किलोमीटर गेला म्हणजे किती झाले? 3 किलोमीटर नंतर झाले 24. असे करता करता त्याने 22 किलोमीटर प्रवास केला. ठीक आहे, म्हणजे हा 1 किलोमीटर प्रवास, 2 किलोमीटर प्रवास, 3 किलोमीटर प्रवास, असं करता करता त्यानं किती? 22 किलोमीटर प्रवास केला. ठीक आहे, त्याने किती किलोमीटर प्रवास केला? 22 किलोमीटर प्रवास केला. जर रघुने 22 किलोमीटर प्रवास केला असेल तर त्याने रिक्षावाल्यास किती पैसे द्यावे लागतील असा हा प्रश्न आहे. ठीक आहे, मग येथे बघा पहिले पद ए आहे आणि डिफरन्स आहे 3चा. पहिले पद किती आहे? पहिलं पद आहे 15, हे पहिलं पद, आणि डिफरन्स म्हणजे फरक कितीचा आहे प्रत्येकामध्ये? प्रत्येकामध्ये 3चा फरक आहे. आता प्रत्येकामध्ये 3चा फरक असल्यानंतर शेवटचं पद किती आहे रे बघा, पहिलं पद, दुसरं पद, तिसरं पद, चौथं पद, अशा करता करता हे आहे शेवटचं पद, म्हणजे एन बरोबर किती? 22, एन बरोबर इथे 22. ठीक आहे, तर त्याने टोटल किती रुपये दिले हे आपल्याला येथे काढायचं आहे. मग बघा आपलं सूत्र आहे टी एन बरोबर A plus N minus 1 into D. ठीक आहे, मग टी एन म्हणजे तुम्हाला एनची इथे किंमत काढायची आहे. मग एनची किंमत काढण्यासाठी बघा काय करावं लागेल तुम्हाला, येथे एनची किंमत आहे 22, एनची किंमत किती 22 बरोबर ए बरोबर किती 15 अधिक एन म्हणजे किती 22 वजा 1 आणि डिफरन्स कितीचा आहे 3चा डिफरन्स आहे. मग बघा 15 अधिक 22 मधून 1 गेल्यास 21 आणि 21 त्रिक किती होतात 63 आणि 5 आणि 3 8, 6 आणि 1 7, म्हणजे T22 22व्या पदाची किंमत 78, म्हणजे त्या व्यक्तीला रघुला 22 किलोमीटर जेव्हा तो पूर्ण प्रवास करतो तेव्हा त्याला 78 रुपये द्यावे लागतील. किती रुपये द्यावे लागतील? 78. तुम्हाला त्याचा जे प्रवास केलेला आहे, किती केला आहे त्यानं प्रवास? 22 किलोमीटर प्रवास केला आहे. तर 22 किलोमीटर जर प्रवास केला असेल तर त्याला किती रुपये द्यावे लागतील मित्रांनो? टोटल 78 रुपये द्यावे लागतील. ठीक आहे, तर हा होता प्रश्न क्रमांक 2. आता प्रश्न क्रमांक तिसरा बघा. बघा समीर एका टॅक्सीत बसला तेव्हा मीटर 20 रुपये होते. ठीक आहे, समीर जेव्हा टॅक्सीत बसला तेव्हा मीटर रिडिंग किती होते? 20 होते. आणि प्रत्येक किलोमीटर मागे जसं जसं आता तो किलोमीटर जात गेला तर प्रत्येक किलोमीटर मागे 4 रुपये वाढत गेले. म्हणजे पहिले होते 20, नंतर झाले 24, नंतर झाले 28, असे करता करता तो काय करत गेला, प्रवास करत गेला. प्रवास केल्यानंतर त्याचं शेवटी 112 रुपये त्याने दिले. त्याने किती रुपये दिले शेवटी? 112 रुपये रिक्षा चालकास, टॅक्सी चालकास दिले. तर त्याने एकूण किती प्रवास केला, म्हणजेच त्याला एकूण किती प्रवास केला हे तुम्हाला इथे काढायचं आहे. ठीक आहे, म्हणजे तो 1 किलोमीटर गेला, 2 किलोमीटर गेला, असं करता करता त्यानं 112 रुपये पे केले टॅक्सी चालकास. तर त्याने किती किलोमीटर प्रवास केला आहे असा हा प्रश्न आहे. ठीक आहे, मग अत्यंत सोपी आहे मित्रांनो. बघा, येथे एची किंमत 20, डिफरन्स आहे 4चा आणि एन बरोबर किती आहे येथे 112 आहे. ठीक आहे, एन बरोबर 112 म्हणजे एन वे पद तुम्हाला काढायचं आहे. मग आपणास माहीत आहे आपलं सूत्र काय आहे, टी एन बरोबर A plus N minus 1 into D. एची किंमत 20 अधिक एन म्हणजे किती रे, एन म्हणजे 112 वजा 1 गुणिला डिफरन्स आहे 4चा आणि टी एन म्हणजे किती 100, टी एनची किंमत 112. ठीक आहे, टी एनची किंमत 112 म्हणजे टी एनची किंमत तुम्हाला दिली आहे मित्रांनो, तुम्हाला इथे एन काढायचा आहे. ठीक आहे, टी एनची किंमत दिली आहे 112. मी इथे लिहितो हा एन जसाच्या तसा, एन जसाच्या तसा, ही जी किंमत आहे ही आहे टी एनची. ठीक आहे, ही किंमत कशाची आहे, टी एनची आहे. मग लक्ष द्या, टी एन किती आहे, टी एन आहे 112, टी एन 112, एन आपणास काढायचा आहे. मग एन काढण्यासाठी बघा 112 बरोबर 20 अधिक 4 गुणिला एन, 4 एन आणि 4 गुणिला वजा 1 म्हणजे वजा 4. 112 बरोबर 20 आणि वजा 4 म्हणजे किती 16 अधिक 4 एन. ठीक आहे, मग 112 मधून 16 वजा केल्यास 96, 96 बरोबर 4 एन, 96 भागेला 4 बरोबर एन आणि 96 भागेला 4 म्हणजे 4 दोने 8, 4 चोक 16, म्हणजे एन बरोबर किती 24. एन बरोबर किती रे मित्रा 24, म्हणजे समीरने 24 किलोमीटर प्रवास केला. 24 किलोमीटर प्रवास केला म्हणजे बघा हे पहिलं किलोमीटर, ठीक आहे, इथून एवढं किती आहे त्याचा पहिलं किलोमीटर, त्याच्यानंतर दुसरं किलोमीटर, तिसरं किलोमीटर, असं करता करता त्याने 24 किलोमीटर प्रवास केला आणि 24 किलोमीटर प्रवास केल्यानंतर त्याने 112 रुपये टॅक्सी चालकास पे केले. तर अशा प्रकारचा हा होता प्रश्न क्रमांक तिसरा. आणि अशा प्रकारे या व्हिडिओमध्ये आपण काही शाब्दिक उदाहरणे बघितले जे होते श्रेणीवर आधारित.
हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडलेला असेल. भेटूया आपण नंतरच्या व्हिडिओमध्ये, ज्यामध्ये आपण भौमितिक श्रेढी बघणार आहोत. तोपर्यंत धन्यवाद.